आज खरं तर या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या 2014-15च्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण घोषणा केली की फुकट साखर आपण दिली पाहिजे. आपण ती फुकट साखर दिली. त्यावेळेला लोकांनी आपल्यावर बऱ्याच शंका उपस्थित केल्या होत्या की फुकट कशी देता येईल, कसं काय शक्य आहे, हा खर्च कसा कारखान्याला झेपणार, पण आपण ते करून दाखवलं. नंतर आपण मागच्या निवडणुकीला घोषणा केली निवडणुकीत की आम्ही घरपोच साखर देऊ. त्यावेळेला देखील सगळ्यांनी शंका व्यक्त केली होती की घरपोच तुम्ही साखर कशी देणार, आपण घरपोच देखील साखर दिली. पण हे सगळं करत असताना खर्च आहे, घोषणा करणं सोपं आहे. आज इथं उभा राहून एखादी घोषणा केली तर ती घोषणेची अंमलबजावणी कशी करायची याचं देखील आपल्याकडे काहीतरी सिस्टीम पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण या योजनेची अंमलबजावणी करणार याचा मार्ग पाहिजे. आणि त्यामुळं मार्ग सुचवण्याचं काम आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांचं आहे, मार्ग अवलंबण्याचं काम हे आपल्यासारख्या मातब्बर लोकांचं आहे. सभासदाला सगळ्यात जास्त महत्व साखर कारखानदारीमध्ये, विशेषतः जे कारखाने सभासदांच्या विश्वासावर चालतात अशा कारखान्यांमध्ये असतं आणि त्यामुळे तुमचं सगळ्यांचा आशीर्वाद या योजनेला लागणं गरजेचं आहे असं देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आवर्जून तुम्हाला सांगतो. विशेष या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला एक गोष्ट सांगताना आनंद होतो की आदरणीय सुरेश बाबांकडे मागच्या काळामध्ये एक प्रस्ताव आला की इंडियन ऑइल कॉर्पोरेशन कृष्णा कारखान्यामध्ये गुंतवणूक करू इच्छितो. आज आम्हाला देखील खूप मोठा अभिमान वाटतो की भारतीय पातळीवर, भारताच्या पातळीवर चालणारी राष्ट्रीयकृत कंपनी जी भारताची सर्वात मोठी गव्हर्नमेंट एंटरप्राइज असण्यापैकी एक आहे, म्हणजे भारताच्या मोठ्या मोठ्या गव्हर्नमेंटच्या ज्या कंपन्या आहेत त्यापैकी इंडियन ऑइल एक कंपनी आहे. ती इंडियन ऑइल कंपनी कृष्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये बायो सीएनजीच्या प्रकल्पासाठी गुंतवणूक करू इच्छिते आणि त्याच्याबद्दलचं प्रेझेंटेशन हे आदरणीय सुरेश बाबांना इंडियन ऑइल कंपनीने दिलं. इंडियन ऑइल कंपनी बरोबर चर्चा झाली, ती शेवटच्या टप्प्यामध्ये चर्चा आलेली आहे आणि ही चर्चा जर का सुरेश बाबांनी यशस्वी केली तर 120 कोटी रुपयाची गुंतवणूक ही कृष्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये इंडियन ऑइल कंपनी करणार. बायो सीएनजीचा एक नवीन प्रकल्प या योजनेमधनं उभा राहणार आहे, त्याच्यामधनं अनेकांच्या हाताला काम लागण्याचं काम देखील होणार आहे. अनेक आपल्या भागामधले सुशिक्षित तरुण आहेत, त्यांच्या देखील हाताला काम या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. अत्यंत मोठा प्रकल्प कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या मालकीचा जो संयुक्त विद्यमाने इंडियन ऑइल बरोबर उभा राहणार आहे, ज्याच्यामध्ये गुंतवणूक इंडियन ऑइल करणार आहे, या प्रकल्पाच्या माध्यमातून देखील माझ्या शेतकरी बांधवांचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मुलाला जोडधंदे देण्याचं स्वप्न स्वर्गीय आप्पांनी पाहिलं होतं. त्या स्वप्नाला अनुसरून अनेक प्रकल्प कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये उभे राहिले आणि त्याच्यामधनं असंख्य माझ्या तरुण पिढीच्या लोकांच्या हाताला काम देखील मिळालं, याचा देखील मला आनंद वाटतो. आज कृष्णा कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून 464 विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. आज राहुरी कृषी विद्यापीठाच्या अखत्यारीमध्ये आपलं कृष्णा कृषी महाविद्यालय येतं.